मिरज प्रभाग क्रमांक 6 मधील पिव्हिंग ब्लॉक निकृष्ट दर्जाचं काम झाल्याचा आरोप. 6 महिन्यात पिव्हिंग ब्लॉक निघू लागल्याने संतप्त नागरिकांनी SANGLI महापालिकेवर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. मिरज प्रभाग क्रमांक 6 मुजावर गल्ली, डिग्रजेवाडा, पटेलवाडा या मार्गावर 6 महिन्यापूर्वी पेव्हिंग ब्लॉक बसवण्यात आले होते. हे काम निकृष्ट दर्जाचं झाल्याचा आरोप अजगर शरीक मसलत यांनी केला असून पेव्हिंग ब्लॉक उखडून निघाले असून येणाऱ्या जाणाऱ्या नमाजी नागरिकांच्या अंगावर रस्त्यावरचं साचलेलं पाणी उडत आहे. महापालिका बांधकाम विभागाकडे याची वारंवार तक्रार करूनही महापालिका दुर्लक्ष करत असल्याने नागरिकांनी आता आंदोलनाची भूमिका घेतली आहे. येत्या 8 दिवसात सदर ठेकेदारावर कारवाई करून रस्त्याचे काम दर्जेदार करावे, अन्यथा महापालिका मिरज कार्यालयात उखडलेले पेव्हिंग ब्लॉक टाकण्याचा इशारा देण्यात आला आहे.
वार्ड क्रमांक 6 मुजार गल्ली येथील डिग्रजेवाडा पटेलवाडा येथे 6 महिन्या अगोदर पेव्हिंग ब्लॉक या ठिकाणी बसविण्यात आले होते. मात्र कंत्राटदारानं या ठिकाणी कामामध्ये हलगर्जीपणा, निकृष्ट असा माल या ठिकाणी वापरल्यामुळे बसवल्यानंतर 8 दिवसात या इथले पेव्हिंग ब्लॉक सगळे निघालेले आहेत. पेव्हिंग ब्लॉक निघाल्यानंतर महानगरपालिकेकडे वारंवार तक्रार करूनसुद्धा आज गेली 6 महिने कुठलाही अधिकारी याकडे लक्ष देत नाही. अनेक वेळा अतिरिक्त आयुक्त असतील, उपायुक्त असतील, सहाय्यक आयुक्त असतील, या सगळ्यांना याची कल्पना देऊन अर्जसुद्धा या ठिकाणी दिलेला असतानासुद्धा याकडं दुर्लक्ष केलं जात आहे. या ठिकाणी ज्या पेव्हिंग ब्लॉक निघालेले आहेत त्याच्या खाली ड्रेनेजचं पाणी साचलेलं आहे आणि गाड्या या पेव्हिंग ब्लॉकवरनं गेल्यानंतर तो पाणी नमाजला जाणाऱ्या लोकांच्या अंगावर, महिलांच्या अंगावर, लहान मुलांच्या अंगावर उडतोय. त्यामुळे या ठिकाणी दुर्गंधी पसरलेली आहे, अनेक आजारसुद्धा पसरलेले आहेत. जर करता महानगरपालिकेने हे 2 दिवसात काम मार्गी नाही लावल्यास महापालिकेमध्ये सगळे पेव्हिंग ब्लॉक काढून खालचं सगळं घाण गोळा करून महापालिकेमध्ये जाऊन अधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये टाकणार आहे. आज सकाळी महानगरपालिका बांधकाम खात्यामध्ये मी स्वतः गेलो होतो. त्या ठिकाणी एकही अधिकारी कर्मचारी त्या टेबलवर नव्हता. त्याचे फोटोसुद्धा मी या ठिकाणी प्रसिद्ध करणार आहे. तसेच अधिकारी आठवड्यामध्ये कधीतरी एकच दिवस या ठिकाणी महापालिकेमध्ये उपलब्ध असतो आणि त्यावेळेला मात्र सर्व कर्मचारी उपस्थित असतात, मात्र सर्वसामान्यांचं काम त्या ठिकाणी होत नाही. त्यावेळेला फक्त आणि फक्त कंत्राटदारांच्या फायली पास करणे किंवा त्यांची बिलं काढणे आणि मलिदासाठी अधिकारी काम करतात. त्याबद्दल मी मुजार गल्ली सर्व स्थानिक लोकांच्याकडून महानगरपालिकेचा निषेध करतो. पुन्हा एकदा 2 दिवसात त्यांनी ह्या रस्त्याचा कामाला सुरुवात नाही केली, पेव्हिंग ब्लॉक काढून नाही घेतले, पुन्हा दुसरा रस्ता नाही केला तरी इथल्या नागरिकांना घेऊन महापालिकेवर हे सगळं कचरा नेऊन टाकण्याचं मी काम करणार असे मी महापालिकेला आवाहन करतो.
Bureau report, SBN Marathi, Miraj.